नमस्कार, मी सौ सुनंदा पाटील. चपराक प्रकाशनने प्रकाशित केलेल्या प्राध्यापक दिलीप फडके यांच्या पुस्तकानुभव या महत्त्वपूर्ण ग्रंथातील लक्ष्मण बापूजी उर्फ भाऊराव कोल्हटकर यांचे चरित्र या लेखाचे मी वाचन करीत आहे. 1830 ते 1910 या कालखंडातील मराठी पुस्तके समजून घेण्यासाठी हे संग्राह्य पुस्तक नक्की मागवा. 1830 ते 1910 प्रसिद्ध झालेल्या काही निवडक मराठी पुस्तकांचे परीक्षण. या लेखाचे शीर्षक आहे लक्ष्मण बापूजी उर्फ भाऊराव कोल्हटकर यांचे चरित्र. युरोपच्या इतिहासात 13व्या शतकाच्या सुमारास नव्या विचारांचे वारे वाहू लागले. रेनॉसॉन्स म्हणून तो 400 वर्षांचा काळ ओळखला जातो. नव्या विचारांनी जीवनाची सर्व क्षेत्रे व्यापली गेली. साहित्य, संस्कृती, कला, संगीत, व्यापार, शास्त्र अशा विविध क्षेत्रात या काळात आमूलाग्र बदल झाले. अशीच काहीशी गोष्ट आपल्याकडेही इंग्रजी राज्य स्थिरावल्यानंतर झाली. इंग्रजांनी आपल्याबरोबर युरोपातून आणलेले नवे ज्ञान या बदलाला कारणीभूत होते. अनेक नव्या गोष्टी 1820 नंतर सुरू झालेल्या दिसतात. त्यातली महाराष्ट्रावर सर्वाधिक प्रभाव पाडणारी एक घटना होती रंगभूमीचा उदय. मराठी रंगभूमीची सुरुवात विष्णुदास भाव्यांच्या नाटकाने 1843च्या सुमारास झाली. तरी तिला खरा आकार दिला तो अण्णासाहेब किर्लोस्करांनी. त्या काळात स्त्रिया नाटकात काम करीत नसत. त्यांची कामे करण्यासाठी पुरुष नटांना स्त्री पार्टी नट बनावे लागे. लक्ष्मण बापूजी उर्फ भाऊराव कोल्हटकर हे मराठी रंगभूमीच्या या सुरुवातीच्या काळात आपल्या स्त्री पार्टी अभिनयाने स्वतःचे युग निर्माण करणारे आद्य नट. जन्म 1863, मृत्यू 1901, जेमतेम 38 वर्षांचे आयुष्य. पण त्यांनी मराठी जनमानसावर आपल्या अभिनयाने राज्य केले. त्यांच्या निधनानंतर ताबडतोब भाऊरावांचे चरित्र लिहून त्यांची स्मृती अजरामर करावी अशी इच्छा लेखकाला झाली आणि त्यापोटी त्याने त्यांचे एक छोटेखानी चरित्र लिहिले. यातला सर्वात गमतीचा भाग असा की लेखकाने पुस्तकात आपल्या नावाचा उल्लेखच केलेला नाही. त्यामुळे भाऊराव कोल्हटकरांचे हे चरित्र नेमके कुणी लिहिले याचा उलगडा पुस्तक वाचताना होत नाही. भाऊरावांच्या सहवासात अनेक दिवस घालविलेला व त्यांच्या गुणांची व स्वभावाची ओळख असलेला एक असा स्वतःचा उल्लेख तो करतो. भाऊरावांच्या निधनामुळे कंपनीला मोठा फटका बसला. त्यामुळे भावूक होऊन प्रस्तावनेत लेखक लिहितो की एखाद्या जुन्या शोभिवंत इमारतीची मनाला व दृष्टीला आनंद देणारी सुंदर व दर्शनीय कलाकुसरीची कामे नाहीशी होऊन तिच्यात असे नुसते पायाचे दगड कायम राहतात.
त्याप्रमाणे किर्लोस्कर मंडळींच्या पायाच्या दगडावर मोरोबा, बाळकोबा आदी करून ते जे खांब उभारले होते ते सर्व जाऊन दगड या नावाची अन्वर्थकता करण्याला प्रस्तुत लेखकच अगदी जुन्यापैकी किर्लोस्कर मंडळीत एकटा बाकी राहिला आहे. ही गोष्ट एक प्रकारे उद्वेगजनक आहे. हे चरित्र लिहिताना लेखकाला प्रेरणा मिळाली ती जुन्या ख्यातनाम इंग्रज नट गॅरिकच्या थडग्यावरच्या काव्यामधून. गॅरिकसारख्या नटाला इंग्रजी समाजात जो बहुमान दिला जातो तो पाहून भाऊरावांसारख्या नटालाही तसाच मान मिळाला पाहिजे अशी भावना लेखकाच्या मनात निर्माण झाली व त्यातून हे चरित्र लिहिले गेले असे लेखक स्वतःच नमूद करतो आहे. ज्या काळात हे लेखन झाले त्या काळातल्या समाजधुरीणांवर इंग्रजी विचारांचा किती प्रभाव होता तेच यातून दिसून येते. भाऊराव कोल्हटकर हे बालगंधर्वांच्या आधीच्या पिढीतले नट. संगीत सौभद्र हे अण्णासाहेब किर्लोस्करांचे अजरामर नाटक. स्वतः अण्णासाहेबांच्या बरोबर रंगमंचावर काम करणारे, भावड्या अशा लाडक्या नावाने रसिकांमध्ये अफाट लोकप्रियता मिळवणारे. बालगंधर्वांचा उदय झाला तो भाऊरावांच्या निधनानंतर. प्रस्तुत पुस्तक बालगंधर्वांच्या आधीचे आहे. लेखकाने सुरुवातीला किर्लोस्कर कंपनीच्या सुरुवातीच्या दिवसाबद्दलची माहिती दिली आहे व त्यात भाऊरावांचा प्रवेश कसा झाला, त्यांचा सुरुवातीचा काळ कसा गेला याबद्दलची माहिती आहेच, पण भाऊरावांचा जन्म, बालपण, त्यांचे शिक्षण, नोकरी या सर्व घटनांबद्दलचा तपशील देखील दिलेला आहे. तो तपशील देताना लेखकाने केलेली एक टिप्पणी मोठी गमतीदार आहे. इंग्लिश चरित्रकारांना सामान्य स्थितीतून एखादा मनुष्य उदयास आला म्हणजे त्याचे जन्मवृत्त देताना त्याच्या कुळाचा 7-8 शतकांपूर्वीच्या एखाद्या मोठ्या कुळाशी बादरायण संबंध जोडून आपल्या चरित्र नायकाला मोठेपणा देण्याची फार हौस असते. विशेषतः विल्यम दी कॉकर याच्याशी त्याचा कोठे संबंध जोडता आला तर त्या चरित्रकारांना फारच आनंद वाटत असतो. तसा शोध भाऊरावांच्या कुळवृत्तांता संबंधाने लागत नाही. आमच्या मोठेपणाच्या कल्पना पाश्चात्य कल्पनेहून काहीशा भिन्न आहेत असा शेराही लेखक मारतो. भाऊराव मूळचे बडोद्याचे, पण रंगभूमीवरचा त्यांचा प्रवेश व वावर पुणे, मुंबई या परिसरात जास्त झाला. आई वडिलांच्या समोर स्त्रीवेशात जाणे औचित्याला धरून होणार नाही, म्हणून आई वडील हयात असेपर्यंत बडोद्यात कंपनीचे खेळ न करण्याचा संयम ते पाळू शकतात. हे त्या काळातल्या समाजव्यवस्थेचे व कौटुंबिक संबंधाचे महत्त्वाचे उदाहरण ठरावे. इंदूरसारख्या शहरात कंपनीचे प्रयोग झाले. होळकर, आंग्रे यांच्यासारख्या तालेवार सरदारांनी तसेच केरुनाना छत्रे, टिळक यांच्यासारख्या मान्यवरांनी भाऊरावांची प्रशंसाही केली. पण मूळचे बडोद्याचे असणारे भाऊराव श्रीमंत सयाजीरावांसमोर गेले नाहीत किंवा जाऊ शकले नाहीत. आपण मूळचे बडोद्याचे रहिवासी असणाऱ्या या महान कलाकाराचा योग्य गौरव करू शकलो नाही याची खंत खुद्द सयाजी महाराजांना वाटणे ही विशेष गोष्ट मानावी लागेल. भाऊरावांच्या नाशकातील वास्तव्याची व कंपनीच्या नाशिकमधल्या प्रयोगाची माहिती देखील लेखकाने दिली आहे. नाशकात प्रसिद्ध कृष्णानंद सरस्वती म्हणजे नेमके कोण याचा उलगडा काही झाला नाही. कुणी तो करील का? यांनी अण्णासाहेबांचे म्हणजे किर्लोस्करांचे अलौकिक बुद्धिचातुर्य व मोरोबा वाघोलीकर व भाऊराव यांची गानकुशलता पाहून त्यास पुढील मानपत्रिका अर्पण केली होती, असे सांगून लेखकाने ती मानपत्रिका पुस्तकात दिली आहे. ते मानपत्र ही जुन्या पद्धतीच्या लेखनाचे उत्तम उदाहरण आहे व त्यात प्रिय शिष्यांतर गणप्रिय आनंदोद्धर पत्रिका यासारखे मोठे मोठे जोडशब्द आहेत. या कृष्णानंद सरस्वतींनी भाऊरावांना प्रकृत रसपोषक संगीत कुशल अशी भलीभक्कम पदवी देखील दिली होती असे दिसते. नट व गायक म्हणून भाऊरावांचे कार्यकर्तृत्व वेगवेगळे मान्यवर व त्या काळातील वृत्तपत्रे यांनी त्यांच्या संदर्भात व्यक्त केलेली मते व नाट्यप्रयोगांची परीक्षणे, त्या काळातल्या रूढी व परंपरा, त्यावरची इंग्रज मान्यवरांची टिप्पणी यासारखी महत्त्वाची माहिती लेखकाने ओघवत्या पद्धतीने दिली आहे. इंग्रजी रंगभूमीवरचा नट एडमंड रसेल भाऊरावांच्या काळात मुंबईत आला होता. त्यावेळची मराठी नाटके पाहून त्याने असे मत व्यक्त केले होते की जोपर्यंत मराठी रंगभूमीवर चांगल्या स्त्रिया कामे करणार नाहीत तोपर्यंत तिला ऊर्जितावस्था येणार नाही. पण यासाठी आमचा समाज परवानगी देत नाही. जोपर्यंत हे बदलणार नाही तोपर्यंत रसेलचे मत योग्य असूनही काही उपयोग नाही असे लेखक नमूद करतो आहे. लेखकाने भाऊरावांचा स्वभाव, कंपनीच्या इतरांबरोबरचे त्यांचे संबंध, त्यांचे कौटुंबिक जीवन, स्त्री पार्टी नट म्हणून कारकीर्द संपल्यावर त्यांनी केलेल्या पुरुष भूमिका व त्यांच्यावर लोकांनी केलेले अफाट प्रेम, त्यांचे शेवटचे आजारपण, त्यांचा मृत्यू व त्यावर मान्यवरांनी केलेले भाष्य यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर जी माहिती दिली आहे ती भाऊरावांच्या व्यक्तित्वाचे योग्य चित्रण करतात. शेवटी कोणत्याही चरित्रलेखनाचे उद्दिष्ट चरित्र नायकाची योग्य प्रतिमा प्रभावी पद्धतीने उभे करणे हेच असते. या चरित्रात लेखकाने स्वतः अंधारात राहून आपल्या चरित्र नायकावर प्रभावी पद्धतीने स्पॉटलाईट टाकलेला आहे. आज रंगभूमीवर अनेक लोकप्रिय नट वावरत आहेत. लोकप्रिय नटांची इतकी मोठी संख्या असूनही उत्स्फूर्तपणाने चांगले चरित्र लिहिले जाण्याचे जे भाग्य भाऊराव कोल्हटकरांच्या वाट्याला 1901 साली आले, ते आजच्या किती नटांच्या नशिबी असेल हा प्रश्नच आहे. ग्रंथ संदर्भ सौजन्य, हंफ्राटा महाविद्यालय, नाशिक.